हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, कालच मी बातमी वाचली, नेपाळमध्ये मोदी मोदी ही हाक ऐकायला यायला लागली. म्हणजे तिथले युवजनांना वाटते आपल्याकडे पण मोदींसारखा नेता यायला पाहिजे. आता नेपाळमध्ये काय झालं हे थोडक्यात बघूया आपण. आपल्याला माहीत आहे, सरकारनं 26 ॲपवर, सोशल मीडियावर थोडक्यात बंदी घातली. मग तिथले युवक युवती सगळे रस्त्यावर उतरले. मग जाळपोळ झाली, किती सगळं जाळून टाकलं, आपण बघितले. पण ह्याला फक्त कारण सोशल मीडिया बॅन केलेलं आहे का? का त्याच्याशिवाय आणि काही कारणं आहेत? पहिल्यांदा आपल्याला वाटलं हो, सोशल मीडिया बॅन केली म्हणून हे युवक रस्त्यावर उतरले. पण नंतर कळलं आपल्याला ह्याचे मागे आणि काही कारणं आहेत. नेपोटिझम आहे, त्याच्याशिवाय अनएम्प्लॉयमेंट आहे, करप्शन आहे, बरीच कारणं आहेत. ते युवकांचे हाताला काम नाही आहे, मग ते काय करणार? त्यामुळे ह्या सगळ्या घडामोडी घडत चाललेल्या आहेत. पण मला एक वाटते, एवढं सगळं नुकसान झालं, हे नुकसान भरून आणायचं एवढं सोपं आहे का? आता हे नाश करायला निघालेली लोक तर निर्माण करू शकतात का? हा पहिला प्रश्न आहे. आणि ओके, गव्हर्नमेंट बदलायचं आहे, आपल्याकडे कितीतरी मार्ग आहेत ना. इलेक्शन आहे, ते इलेक्शनमध्ये अवेअरनेस आणा तुम्ही, तुमचं लीडर असलेला पुढे आणा. लोकांसाठी तो करतो म्हटलं की कोणी कुठल्याही जाती धर्मातले लोक त्याला फर राहतात, पण देशासाठी काहीतरी करणारा पाहिजे. नाही ते काय एकदा आपण जिंकून आलो म्हटल्यावर आपलं घर भरायचं, आपले मुलं बाळं कितीतरी पिढ्या बसून खातील एवढं करायचं. हे आहे का राजकारण म्हणजे? नाही. आपण निवडून का देतो त्यांना?
आपले देशाचं चांगले करण्यासाठी. मग युवकांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत का नाही? पाहिजे. त्यांना युवकांना नोकऱ्या नसल्या की ही अशी कंडिशन होते. हे बघा, आपला कामधंदा सोडून कोणी कुठल्याही मोर्चेला कशालाही जात नाही. हे सगळ्याला कोण जाते? ज्यांचे हाताला काम नाही. त्यामुळे हे प्रत्येक सरकारनं, प्रत्येक कंट्रीना जाणून घ्यायला पाहिजे की आपल्या युवकांना आपण बिझी ठेवायला पाहिजे, तरच सगळं सुरळीत चाललेलं आहे. नाही तर अहो लोकांच्या नजरेत येते, मंत्री झाल्यावर त्यांना किती शेती केला आणि काय केला. आपल्याकडे पण विचार होते, अहो मंत्री तंत्र्यांची मुलं 28, 29, 30व्या वर्षी काही करत नसतात तरी त्यांच्या करोडोनी त्यांचे नावावर संपत्ती आहे. कुठून येते ती संपत्ती? हे आजचं युवा पिढी विचारायला लागली आहे. युवक काय बोलतात तर बोलतीये मी. त्यामुळे हे काही दिसत नाही असं नाहीये, प्रत्येकाला कळते. पण नेपाळमध्ये घडलेलं हे काही बरोबर नाहीये. सरकार बदलायचं आहे ना, अधिकार आहे आपल्याला, बदलू शकतो आपण, पण असं सगळं जाळून खराब करून नाही, हे उत्तर नाही. आज आता तिथे का मोदींसारखा नेता पाहिजे म्हणून म्हणतात ते लोक? त्यांना माहीत आहे इंडियाचं GDPचं ग्रोथ काय आहे, काय चाललेलं आहे इंडियामध्ये, हे बघतात ते, म्हणून त्यांना वाटते आपले नेता पण असे असायला पाहिजे. त्यामुळे हे मला वाटते हे एक वॉर्निंग कॉल आहे प्रत्येक राजकारण्यांना, प्रत्येक माणसाला सुद्धा. आपण जे कामासाठी आपण नेमलेला असतो तिथे आपण तर काम करायला पाहिजे, तर सोडून बाकीचं काम करता कामा नये. आणि काय होते हल्ली, आता कालच एक मुलगा मला म्हणत होता, तो म्हणाला आमचे पेन्शन काढून घेतले, मग हे आमदार खासदारांचे पेन्शन कशाला हो चालू आहेत, उलट ते वाढवून घेतात. हे बघा, 20-21 वर्षाचे मुलांना ह्याची जाणीव झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक माणसांना म्हणते मी, हे सगळ्याचं भान ठेवायला पाहिजे. मी जे काय करतोय किंवा मी पगार कशासाठी घेतोय, तर मी काम व्यवस्थितपणे करतो का, हे खूप महत्त्वाचं आहे. नो डाऊट तुम्हाला त्याला मानधन दिलं जाते, सगळं दिलं जाते, मग कशाला नको ते मार्ग आपण घेतो. त्यामुळे आपण सावध व्हायला पाहिजे. आणि अशा कुठल्याही शक्ती, हल्ली सोशल मीडियावर बघा तुम्ही, सारखं इंडियात पण होईल, व्हायला पाहिजे. हो, काय विचार करता तुम्ही? मला तरी आश्चर्य वाटलं, अशी स्वप्न तुमची. उलट आपल्याकडे असं काहीही होणार नाही. का म्हणजे आपल्याकडे जॉब ऑपॉर्च्युनिटी वाढायला लागलेल्या आहेत आणि जेव्हा आपली मुलं कामाला लागली ती कोणाच्याही नादी लागणार नाहीत. त्यामुळे पहिलं प्रत्येकाचं काम आपण काहीतरी कामात बिझी राहायचं. आपण कामात बिझी राहिलो की आपल्याला नको तर काही सुचत नाही. कोणी आपल्याला विचारला अमुक अमुक ये 1000 रुपये देतो, नाही कोणी जाणार आपला कामधाम सोडून. तुम्ही एक दिवस 1000 रुपये द्याल, रोजचं माझं काय, रोजचं काम माझं हे हे पाहिजे असं म्हणतील लोक. त्यामुळे आता तरी आपल्याला इंडियाला चांगले लीडर्स मिळालेले आहेत, आपल्या लोकांसाठी करतात. त्यामुळे आपण नशीबवान समजते मी. आज आता बाहेर देशातना किती बेरोजगारी, अनएम्प्लॉयमेंट चाललेला आहे, तरी ते मानानं इंडियात खूप खूप कंट्रोलमध्ये आहे म्हणेन मी. तरी काही काही विकृत माणसं आपले काय समाजात, आपले देशात असं काही घडवण्याचा विचार करत असले तरी त्यांना सुद्धा आपण थारा द्यायचा नाही. हो, नेपाळमध्ये झालं म्हणजे तर काय कौतुक करायचं आहे का? कंप्लीट चुकीचं आहे.
ओके, तुम्हाला गव्हर्नमेंट बदलायचं होतं, गव्हर्नमेंट बदला ना तुम्ही. योग्य मार्ग आहे इलेक्शनना बदला. हे तुम्हाला काही इलेक्शनचे मार्गांना तुम्ही जिंकू शकत नाही, म्हणून कुठले तरी आडमार्ग कशाला वापरावे? कोणाला तरी उभं करायचं, कोणाचं. अहो, किती यंग मुलांचे जीव गेले, विचार करा ना. त्यांचा विचार करा, त्यांचे आई वडिलांचा विचार करा. त्यामुळे हे खूप सिरियस गोष्ट आहे, आपण सिरियसली घ्यायला पाहिजे प्रत्येकाना. आणि आपण इवन आपल्या आजूबाजूला असं घडत असलं तरी, बांगलादेशमध्ये घडलं, नेपाळमध्ये घडलं, पाकिस्तानमध्ये घडलं, तरी आपण आपलं संयम ठेवायला पाहिजे. आपले देशावर, प्रत्येकानं म्हणते मी, आपली देशभक्ती असायला पाहिजे. आणि खरोखर चांगला नेता असला की त्याला कसं बाहेरचं जग एवढे रिस्पेक्ट देते, मग आपल्या लोकांनाच का दुखते? मग चांगले सरळ नेते असले तर त्यांना आपण कायम सपोर्ट करायला पाहिजे. अच्छा, have a good day.